हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या नऊ एप्रिलला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग सुद्धा जुळून आलेला आहे आणि हा योग सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये या सणाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा सुद्धा मानला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे आणि हा दिवस कोणत्याही शुभ कार्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असा दिवस मानला जातो. तर यावर्षी जो गुढीपाडवा आहे तर तो खूप खास आणि महत्त्वाचा आहे, कारण तब्बल तीस वर्षानंतर असे काही योग या गुढीपाडव्याच्या दिवशी जुळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवीन वर्षाला म्हणजेच मराठी कॅलेंडरनुसार नवीन वर्ष सुद्धा सुरू होत आहे आणि याच दिवशी चैत्र नवरात्र सुद्धा सुरू होत आहे. आणि यावर्षी गुढीपाडव्याला अमृत सिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग असे काही चांगले सुंदर योग सुद्धा जुळून आलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे या दिवशी शेष नावाचा राजयोग सुद्धा तयार झालेला आहे आणि त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिकच पटीने वाढलेलं आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण साक्षात भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि गुढीपाडवा हा जो दिवस आहे तर तो नवीन वर्षातला पहिला दिवस असतो. त्याचप्रमाणे गुढीपाडवा ही अतिशय चांगली तिथी सुद्धा मानली जाते. त्यामुळे या दिवशी अनेक नवीन वस्तूंची खरेदी केली जाते आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोनं खरेदी केलं जातं, चांदी खरेदी केली जातं. ज्यांना नवीन घर घ्यायचं असतं ते नवीन घराची खरेदी करत असतात, ज्यांना नवीन गाडी घ्यायची असते तर ते नवीन गाडीची सुद्धा खरेदी करत असतात. त्यासोबतच जमीन खरेदी करायची असेल किंवा इतर कोणतंही शुभ कार्य या दिवशी जर तुम्हाला करायचं असेल तर ते सगळी महत्त्वाची आणि शुभ कार्य या दिवशी केली जातात. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी काही महत्त्वाची खरेदी करायची असेल तर ती आवर्जून तुम्ही या दिवशी करू शकता. सोनं घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, घर घ्यायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. पण आता बघा, सर्वांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसतं. अशा वेळेला तुम्ही सोन्या चांदीपेक्षा मौल्यवान ही एक वस्तू तुमच्या घरामध्ये खरेदी करून आणली तर नक्कीच साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्या घरामध्ये येईल आणि इतकं पुण्य तुम्हाला हे प्राप्त होईल. तर ही वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये आणल्यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल आणि पैसे येण्याचे सर्व मार्ग सुद्धा मोकळे होतील. तुमची लक्ष्मी कोणी बांधून ठेवली असेल तर ती मोकळी होईल आणि त्यासोबतच चोहो बाजूनी श्रीमंतीचा ओघ सुद्धा सुरू होईल. घरातली दरिद्री गरिबी ही सुद्धा घरातनं बाहेर निघून जाईल. अतिशय महत्त्वाची आणि शुभ वस्तू ही तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायची आहे. तर अशी कोणती वस्तू आणायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे नऊ एप्रिलला मंगळवारी तुम्हाला सकाळी दहाच्या आधीच हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती जरी हा उपाय केला तर अतिशय उत्तम. तर बघा, सकाळी आपण जी गुढी उभारत असतो तर ती सकाळी तुम्हाला आठच्या आधी उभी करायची आहे, कारण सकाळी सूर्याचे किरण हे गुढीवरती पडत असतात आणि त्याचं चांगलं फळ हे आपल्याला मिळत असतं. कारण त्या गुढीला आपण जो तांब्याचा कलश लावत असतो तर त्या कलशावरती जेव्हा सूर्याची किरण पडतात तेव्हा त्यामध्ये खूप जास्त पॉझिटिव्हिटी असते आणि जेव्हा आपण ती गुढी उतरवतो आणि आपल्या घरामध्ये आणतो तेव्हा ती पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि त्यामुळेच सकाळी आपल्याला उठल्याबरोबर म्हणजे सूर्य उगवायच्या आधी जी गुढी आहे तर ती उभी करायची आहे. आणि यानंतर हा उपाय सुद्धा तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी दहा वाजेपर्यंत हा जो वेळ आहे तर या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण ही जी वेळ आहे किंवा हा जो काळ असतो तर तो अत्यंत पवित्र आणि शुभ असा काळ मानला जातो. यामध्ये जर आपण काही उपाय केले तर त्या वेळेमध्ये त्या उपायांचं निश्चितच फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं आणि त्यामुळे तुम्हाला हा उपाय याच वेळेमध्ये करायचा आहे. तर तुम्हाला या दिवशी कमळाचं जे बीज आहे म्हणजे कमल बीज आपण ज्याला म्हणतो तर ते तुम्हाला आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायचं आहे. एकच बी तुम्हाला खरेदी करायचं आहे. आणि आता हे बीज तुम्हाला कुठे मिळेल तर जिथे कुठे फुलांचं शॉप आहे किंवा जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हे कमल बीज मिळेल. तर असं एक कमल बीज तुम्हाला तुमच्या घरी आणायचं आहे. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असाल तर तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे सोमवारी सुद्धा हे बी तुमच्या घरामध्ये आणून ठेवू शकता आणि अगदी ब्रह्ममुहूर्तावरती सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे बी आहे तर ते घरी आणल्यानंतर तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि यानंतर गंगाजल असेल किंवा गोमूत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही या पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेऊ शकता. धुवून काढल्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, म्हणजे तामण सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि तामणामध्ये तुम्हाला हळद कुंकू मिक्स करून त्याने एक स्वस्तिक काढायचं आहे आणि या स्वस्तिकाला मधले चार जे डॉट्स असतात आणि साईडच्या ज्या बाजूच्या दोन लाईन्स असतात तर त्या सुद्धा न चुकता तुम्हाला काढायच्या आहेत आणि या स्वस्तिकावरती तुम्हाला मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा किंवा पांढऱ्या रंगाचा जो कपडा असतो तर तो तुम्हाला या तांदळावरती टाकायचा आहे आणि त्यानंतर या तर या कपड्यावरती तुम्हाला कमळाची बी, एक तुळशीची वाळलेली काडी आणि सोबतच सात काळे मिरे जे आहेत जे आपण मसाल्यामध्ये वापरत असतो तर असे सात अखंड काळे मिरे तुम्हाला यामध्ये ठेवायचे आहेत. आणि यानंतर यावरती हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, अगरबत्ती दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. तर या वस्तू तुम्हाला कपड्यामध्ये बांधून या कपड्याला तुम्हाला एक गाठ मारायची आहे आणि छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे. आणि हा उपाय तुम्हाला करण्याच्या आधी तुमच्या देवघरामध्ये पंचोपचारे देवांची पूजा करायची आहे, दिवा त्याचबरोबर अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे.
आता ही पोटली तुम्ही बांधल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर एकशे आठ वेळेला तुम्हाला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. एकशे आठ वेळेला गायत्री मंत्राचं पठण केल्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचा सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला पठण करणे जर शक्य नसेल तर कनकधारा स्तोत्राचं पठण सुद्धा तुम्ही करू शकता. तर या दोन पैकी तुम्हाला एकच सेवा करायची आहे आणि गायत्री मंत्र मात्र तुम्हाला म्हणायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अभिमंत्रित झालेली ही जी पोटली आहे तर ती तांदळावर तुम्हाला पुन्हा ठेवून द्यायची आहे आणि संपूर्ण दिवसभर ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा मूर्ती समोर संपूर्ण दिवसभर आपल्याला दिवा हा लावून ठेवायचा आहे. दिवा तुम्हाला विझून द्यायचा नाहीये. पण जर समजा चुकून देवघरातला दिवा हा जर विझला तर कुठल्याही प्रकारची मनामध्ये शंका न आणता पुन्हा तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि संध्याकाळी म्हणजे सहा ते साडेसात या ज्या वेळेमध्ये जी लक्ष्मी येण्याची जी वेळ असते किंवा दिवे लागण्याची जी वेळ असते तर त्या वेळेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा त्या पोटलीला तुम्हाला धूप अगरबत्ती दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि माता लक्ष्मीला तुम्हाला घरातली गरिबी दरिद्री निघून जावी आणि आलेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहावी अशी प्रार्थना करायची आहे. ती पोटली तुम्हाला तिथून पुन्हा उचलायची आहे आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायची आहे. बाहेरच्या साईडने किंवा आतल्या साईडने किंवा डाव्या आणि उजव्या कोणत्याही बाजूला तुम्ही ही पोटली बांधू शकता. जिथे जागा असेल तिथे तुम्हाला ही पोटली बांधायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर पहा, कमळाचं फूल हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि कमळाचे जे बी आहे तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. कमळाच्या बी पासून कमळगट्ट्याची माळ ही बनत असते आणि साक्षात माता लक्ष्मीचं आसन हे कमळगट्ट्याचं बी मानलं जातं. या बीजामध्ये माता लक्ष्मी सदैव वास करत असते आणि म्हणूनच यश कीर्ती समृद्धी प्राप्तीसाठी कमळगट्ट्याचे जे बी असतात म्हणजे कमळाचे जे बी असतात त्याचे उपाय हे केले जातात. म्हणून आपण जर हे बी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावले तर आपल्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी सदैव वास करेल आणि त्यासोबतच माता लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये स्थिर राहील. यासोबतच तुळशीची काडी सुद्धा ही साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि तुळस ही भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी आपण भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. त्यामुळे तुळशीची काडी यामध्ये आपण ठेवल्यामुळे आपल्याला भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचे एकत्रित कृपा आशीर्वाद प्राप्त होत असतात आणि ते सदैव आपल्या घरामध्ये वास करत असतात. जे सात काळे मिरी आपण ठेवलेले आहेत तर ती घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी अशी मानली जाते आणि त्यासोबतच आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक काळे मिरी असेल तर आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची इडापिडा, निगेटिव्हिटी, शत्रुपीडा, शत्रुबाधा किंवा आपल्या घराला नजर दोष सुद्धा कोणीही लावणार नाही किंवा वाईट नजर दोष हे सुद्धा आपल्या घरामध्ये येणार नाहीत. असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा असं म्हटलं जातं की कमळगट्ट्याची माळ ही धारण केल्यामुळे शत्रूवरती विजय प्राप्त होत असतो आणि लक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप केल्यामुळे माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती अखंड राहते.
तर कमळाच्या बीजाचे काही उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केले तर आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी सुद्धा नांदत असते. तुमचा जर एखादा बिझनेस असेल म्हणजे व्यवसाय असेल आणि तो जर चांगला चालत नसेल, प्रॉफिट होत नसेल, त्यातनं म्हणावं तसं तुम्हाला अर्निंग होत नसेल तर तुम्हाला ही जी पोटली आहे अभिमंत्रित करून सांगितल्याप्रमाणे तुमच्या दुकानाच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्ही लावू शकता. त्यामुळे तुमचा व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालू लागेल आणि तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा लावू शकता किंवा तुमच्या छोटा मोठा जो काही व्यवसाय असेल तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली नक्कीच बांधू शकता. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.